अंगावर पिवळं वस्त्र, पूर्ण कपाळभर चंदन, काळी पांढरी गाठ मारलेली दाढी आणि चेहऱ्यावर कायम एक हास्य. प्रेमानंद महाराजांच्या सत्संगाचे कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत असतात. सध्या प्रेमानंद महाराज यांना ओळखत नाही असं कुणीही नाहीये. नेत्यांपासून ते मोठमोठ्या सेलिब्रिटीजपर्यंत त्यांचे भक्त आहेत. इतकंच नाही तर आजकालची तरुण पिढीही त्यांना फॉलो करायला लागली. पण भारतासारख्या देशात लाखो साधू संत असताना प्रेमानंद महाराजांची एवढी चर्चा का केली जाते? मोठमोठे सेलिब्रिटी त्यांना का फॉलो करतात? सांगतो, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिलं कारण म्हणजे premanand ji maharaj हे मोठ्या लोकांसोबत पर्सनली भेटून संवाद साधतात. भक्तांच्या प्रश्नांना डिरेक्टली उत्तरं देतात. त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातल्या समस्या या दूर होतात. उदाहरण घ्यायचं झालंच तर आत्ताच Virat Kohli ने टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली. त्यानंतर तो थेट प्रेमानंद स्वामीजींजवळ दिसला. अनुष्का शर्माने सांगितलं की तिला तिने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे त्यांच्या सत्संगातून मिळाली. अशा अनुभवांमुळे सेलिब्रिटी त्यांच्याशी भावनिक नातं जोडतात. त्यांच्या सत्संगातून मिळणारी मानसिक शांती सेलिब्रिटींना त्यांचं आयुष्य बॅलन्स करायला मदत करते. दुसरी एक अजून महत्वाची गोष्ट म्हणजे premanand ji maharaj यांची भाषा ही साधी, व्यावहारिक आणि सर्वांना समजेल अशी असते. त्यांचा सत्संग तर जास्त करून भक्तियोग, सनातन धर्म आणि राधाकृष्ण यांच्या प्रेमावर आधारित असतो. हा सत्संग ऐकणाऱ्या व्यक्तीला आयुष्यातल्या अवघड आणि गहन प्रश्नांची उत्तरे सहज मिळतात असं सांगितलं जातं. प्रेमानंद महाराज यांना इतरांपेक्षा वेगळं करणारी एक गोष्ट म्हणजे ते सगळ्या धर्मांचा आदर करतात. त्यांचा हा दृष्टिकोन सेलिब्रिटींना जास्त आकर्षित करतो. premanand ji maharaj कोणत्याही व्यक्तीला त्याचा धर्म बदलण्याचा किंवा विशिष्ट धार्मिक प्रथा पाळण्याचा आग्रह धरत नाही. त्यांचा हाच सर्वसमावेशक दृष्टिकोन हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन यांसारख्या वेगवेगळ्या धर्मातल्या लोकांना आपल्याकडे खेचून आणतो. एका मुस्लिम भक्ताने सांगितलं की प्रेमानंदजी यांच्या सत्संगावर कोणीही निगेटिव्ह कमेंट करत नाही, कारण ते सनातन धर्माच्या बेसिक तत्वांना सर्वसमावेशक पद्धतीने मांडतात. बऱ्याच सेलिब्रिटींना त्यांच्या इमेजची चिंता असते, त्यामुळे त्यांना आपल्या वैयक्तिक भावनेचा आदर करेल अशा गुरुची गरज असते आणि premanand ji maharaj त्यांना ही स्पेस मिळवून देतात. अजून एक कारण म्हणजे त्यांच्या आश्रमाचा पवित्र परिसर. वृंदावनच्या रवनरेती परिसरात त्यांचा आश्रम आहे. वृंदावन हे राधाकृष्ण यांच्या प्रेमाचं पवित्र केंद्र मानलं जातं. त्यामुळे इथलं शांत आध्यात्मिक वातावरण सेलिब्रिटींना आकर्षित करतं. वृंदावनचं हे भक्तिपूर्ण वातावरण सेलिब्रिटींना त्यांच्या व्यस्त आयुष्यातून थोडंसं रिलॅक्स करतं आणि आध्यात्मिक शांती देतं. premanand ji maharaj यांचा सत्संग आधुनिक काळातल्या समस्यांवर आधारित असतो, जसं की तणाव, रिलेशन्स, गुंतागुंत आणि जीवनाचा उद्देश. कलाकार आणि सेलिब्रिटींना बऱ्याच वेळा त्यांच्या आयुष्यात टीकेला सामोरं जावं लागतं. त्यावेळी त्यांना स्थिर राहण्यासाठी या प्रवचनामधून मानसिक स्थिरता मिळते. त्यांच्या सत्संगामुळे अवघड प्रश्नांची उत्तरेही साध्या सोप्या भाषेत मिळतात. त्यामुळे सेलिब्रिटी त्यांच्याशी सहज जोडले जातात. premanand ji महाराजांनी वयाच्या 13व्या वर्षी घर सोडून संन्यास घेतला होता. सध्याही ते किडनीच्या गंभीर आजाराने त्रस्त आहेत आणि मागच्या 18 वर्षापासून ते डायलिसिसवर आहेत. जर ठरवलं तर कुणीही त्यांना किडनी सहज दान करू शकतं, पण तरीही त्यांनी आपल्या कुठल्याही भक्ताची किडनी घेण्यासाठी नकार दिलाय, कारण त्यांना कुणालाही त्रास द्यायचा नाहीये अशी त्यांची भावना आहे. त्यांच्या या निस्वार्थी स्वभावामुळे लोक आपसुकच त्यांच्याकडे आकर्षित होतात. मोठे सेलिब्रिटी बऱ्याचदा भौतिक सुखाच्या मागे धावत असतात, त्यामुळे त्यांना प्रेमानंदजी यांचं संन्यासी आयुष्य प्रेरणादायी वाटतं, ज्यामुळे ते त्यांच्याकडे आकर्षित होतात.
सध्या सोशल मीडियाचा काळ आहे आणि premanand ji maharaj यांनी त्याचा प्रभावीपणे उपयोग करून घेतलाय. त्यांच्या भजन मार्ग या इंस्टाग्राम पेजवर सध्या 24 मिलियन फॉलोअर्स आणि यूट्यूब चॅनलवर 12 मिलियन सबस्क्रायबर आहेत. त्यांचे सत्संग, भजन आणि इन्स्पायर करणाऱ्या इंस्टाग्राम रील्स, यूट्यूब शॉर्ट्स हे व्हायरल होतात. यामुळे सगळ्यांनाच त्यांच्याशी जोडून घ्यायला सोपं जातं. विराट आणि अनुष्का यांनी जेव्हा पहिल्यांदा वृंदावनात प्रेमानंदजी यांचं दर्शन घेतलं, त्यावेळेला ही बातमी सोशल मीडियावर पसरली. त्यामुळे बाकी सेलिब्रिटी आणि लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले. सध्या त्यांच्या भक्तांमध्ये विराट, अनुष्का, हेमा मालिनी, रवी किशन, the great Khali, Ashutosh Rana आणि मोहन भागवत यांसारख्या मोठ्या व्यक्तींचा समावेश आहे. शिवाय अजून मोठे काही राजकारणी आणि प्रसिद्ध लोकांचाही यात समावेश आहे. आपल्या सोप्या आणि सहज वागण्या बोलण्याने त्यांनी लोकांची मनं तर जिंकलीच, पण आज भक्ती आणि आधुनिकतेचा अनोखा संगम म्हणूनही स्वामी premanand ji maharaj यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे लहान असो किंवा मोठे, सगळेच लोक त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.